इंद्रायणीचं पसायदान. सत्तावीस नोव्हेंबर. महात्म्याच्या विद्येची माणसानं केलेली अविद्या. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. अविद्येने केवढे अनर्थ माजवले होते. माणूस माणसापासून विभागला गेला होता. माणसानेच माणूस उद्ध्वस्त केला होता, छिन्न विछिन्न केला होता. छिन्न विछिन्न झालेला माणूस खिन्न झाला होता. खिन्न झालेला माणूस सुन्न झाला होता. कारण माणसाने माणसाला उद्ध्वस्त करण्याच्या अविद्येमुळे माणसाची मती गेली होती. मती गेल्यामुळे माणसाची नीती गेली होती. नीती गेल्यामुळे गती गेली होती. गती गेल्यामुळे वित्त गेले होते. वित्त गेल्यामुळे शूद्र खचले होते. एवढे सगळे अनर्थ त्या अविद्येने केले होते. अनर्थाने अनर्थच घडत होते. अनर्थाला अनर्थच गवसत होते. अनर्थाची शृंखला अभिक्रिया सतत सुरू होती. अनर्थांचा प्रस्फोट घडत होता. त्यात आधीच उद्ध्वस्त झालेला माणूस आणखी भरडला जात होता. अनर्थात गाडला गेलेला माणूस उकरून काढून आणखी उद्ध्वस्त करून पुन्हा गाडला जात होता. अनर्थांचा अंधार दाटला होता, मातला होता. पण महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा सावित्रीबाई फुले हे दोन महासूर्य उगवले. ह्या महासूर्यांनी अनर्थांचा अंधार झाडून काढला. माणसाने माणसाला विभागू नये, छिन्न विछिन्न करू नये, माणसाने खिन्न आणि सुन्न होऊ नये म्हणून माणसाने माणूस जवळ करण्याच्या विद्येचा प्रकाश या महात्म्यांनी आणला. विद्येमुळे माणसाला मती यावी, मतीमुळे नीती यावी, नीतीमुळे गती यावी, गतीमुळे वित्त यावे, वित्तेमुळे शूद्र उभे राहावे, एवढे सगळे अर्थ एका विद्येने करावे म्हणून महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा सावित्रीबाई फुले यांनी विद्येला मातीचा सुगंध दिला. मातीच्या सुगंधाला माणसांचा सुगंध दिला. माणसाच्या सुगंधाने विद्येला अर्थ दिला. विद्येचा अर्थ अनेकांनी सांगितला, पण विद्येला खरा अर्थ महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा सावित्रीबाई फुले यांनी प्राप्त करून दिला. या महात्म्यांनी माणसाच्या अर्थासह माणसाची विद्या माणसाच्या हातात दिली आणि माणसे शिकू लागली. अक्षरे माणसांच्या ओळखीची होऊ लागली. पण अरे रे, ही कोणती विद्या जिच्यामुळे माणसाची होती नव्हती ती मती गेली. मती गेल्यामुळे माणसाची नीती गेली. नीती गेल्यामुळे गती गेली. गती गेल्यामुळे वित्त गेले. वित्त जाण्यासाठी वित्त दिले, वित्त घेतले. वित्त असे गेल्याने शूद्र नव्हे तर सगळेच खचले. एवढे सगळे अनर्थ त्या विद्येने केले. ही कोणती विद्या होती जिने नव्या अनर्थांची नवी शृंखला अभिक्रिया सुरू केली ही तर महात्म्याच्या विद्येची माणसाने केलेली अविद्या होय. माणसाने माणसाला माणसाचा अर्थ देणारी विद्या माणूस केव्हा सुरू करतो ह्याची वाट महात्मा ज्योती फुले यांचा स्मृतिदिन सत्तावीस नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वदला महात्मा फुले यांच्या झालेल्या निधनापासून पाहत असतो.